नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण पाच जाहिराती बघणार आहोत. यामध्ये शंभर टक्के अनुदानित खाजगी आणि अल्पसंख्याक संस्था यांचा समावेश आहे. यामधील पदे मुख्याध्यापक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ लिपिक अशा प्रकारची पदे आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्थेची. अशोक शिक्षण संस्था संचालित श्री सुलाखी विद्यालय, मराठी माध्यम, किसान नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे शिक्षण सेवक पाहिजेत. शंभर टक्के अनुदानित मराठी माध्यम प्राथमिक शाळेत खालील जागा भरायच्या आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed तसेच टी ए टी आणि सी टी ए टी पात्र. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. गरजूंनी शैक्षणिक प्रमाणपत्रांच्या मूळ व सत्यप्रती तसेच अर्जासह रविवार दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता श्री सुलाखी विद्यालय, किसान नगर, अक्कलकोट रोड, विराट मॉलच्या पाठीमागे, इनामदार पिठाची गिरणीसमोर, सोलापूर येथे मुलाखतीस उपस्थित राहावे. ही जाहिरात सचिव आणि अध्यक्ष, अशोक शिक्षण संस्था, त्र्याऐंशी गुरुवारपेठ, सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक सहा सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. दुसरी जाहिरात आहे भाषिक अल्पसंख्याक संस्थेची. पी एम के शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर या संस्थेअंतर्गत माध्यमिक शाळेमध्ये खालीलप्रमाणे अनुदानित तत्वावर कनिष्ठ लिपिक नेमायचे आहेत. तरी पात्र उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रांसह वार शनिवार दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते बारा या वेळेत श्रीनाथ प्रशाला, शांतीनगर, स्वागतनगर जवळ, सोलापूर येथे उपस्थित राहावे. तर येथे रिक्त असलेले पद बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी पास, टायपिंग मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट व संगणकाची संपूर्ण माहिती असणे आवश्यक आहे. ही जाहिरात अध्यक्ष, पी एम के शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे.
तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातीवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्ही कुठून आपली व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्याच्या जाहिराती बघायच्या आहेत हे पण आम्हाला कमेंट करा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे भाषिक अल्पसंख्याक संस्थेची. श्री रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर या संस्थेअंतर्गत माध्यमिक शाळेमध्ये खालीलप्रमाणे जागा भरायच्या आहेत. तरी पात्र उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रांसह वार रविवार दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते बारा या वेळेत श्रीनाथ प्रशाला, शांतीनगर, स्वागतनगरजवळ सोलापूर येथे उपस्थित राहावे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed आणि बी पी एड. विषय आहे गणित, विज्ञान, क्रीडा आणि मराठी. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड आणि बी पी एड. विषय आहे हिंदी, इंग्रजी, क्रीडा आणि मराठी. हे पद अंशतः अनुदानित आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे कला शिक्षक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता A T D A M. विषय आहे चित्रकला आणि हे पद अंशतः अनुदानित आहे. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद, पदाचे नाव आहे विशेष शिक्षक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता सी टी सी आणि I C T. विषय आहे कार्यानुभव आणि संगणक. हे पद अंशतः अनुदानित आहे. या ठिकाणी रिक्त असलेले पाचवे पद, पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी पास, तसेच टायपिंग मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. तसेच संगणकाचे संपूर्ण ज्ञान असणे आवश्यक आहे. हे पद अनुदानित आहे. ही जाहिरात अध्यक्ष श्री रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत.
चौथी जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित शाळेची. श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कुमठे संचालित श्री सिद्धेश्वर प्रशाला, साका कुमठे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे मुख्याध्यापक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A B Ed, B P Ed किंवा B S C B Ed आणि बी पी एड. यासाठी एक पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी, कोणत्याही शाखेचा पदवीधर, एच एस सी तसेच M S C I T व संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. टायपिंग मराठी तसेच इंग्रजी आवश्यक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. वरील शैक्षणिक अर्हताप्राप्त उमेदवारांनी आपल्या स्वहस्ताक्षरातील अर्जासोबत आवश्यक कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रती जोडून सदर अर्ज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत शाळेत जमा करावे. टीप दिलेली आहे. एक, पदांची नियुक्ती ही माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या मान्यतेच्या अधीन राहून करण्यात येईल. दोन, वरील दोन्ही पदांसाठी शासन नियमानुसार शैक्षणिक पात्रता व वयाची अट बंधनकारक राहील. तीन, मुख्याध्यापक पदासाठी पाच वर्षे पूर्णवेळ मान्यताप्राप्त शाळेतील सहशिक्षक पदाचा अनुभव आवश्यक. चार, लिपिक पदासाठी शाळेत यापूर्वी काम केल्याचा अनुभव असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. ही जाहिरात अध्यक्ष शालेय शिक्षण समिती सिद्धेश्वर प्रशाला साका कुमठे यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही दोन्ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. पाचवी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. शहाबाबू एज्युकेशन सोसायटी, पातूर, जिल्हा अकोला. शासनाकडून अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थाद्वारा संचालित सर सय्यद उर्दू हायस्कूल, सैलानी नगर, अकोला, अंशतः अनुदानित, इयत्ता नववी ते दहावीच्या गटासाठी वीस टक्के अंशतः अनुदानित पदावर. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता बी एस सी जीवशास्त्र, बी एड. माध्यम आहे उर्दू. हे पद अंशतः अनुदानित असल्यामुळे या पदाला मानधन एस चौदा प्रमाणे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत राहील. वरीलप्रमाणे पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रांसह दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सकाळी अकरा वाजता सर सय्यद उर्दू हायस्कूल, सैलानी नगर, अकोला, पत्ता डाबके रोड, खैर मोहम्मद प्लॉट, अकोला येथे मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. सदर पदाच्या सेवेच्या अटी व शर्ती, वयोमर्यादा, पदनिर्मितीचे कारण, उपलब्ध कार्यभार इत्यादी बाबतची शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार बारा व दिनांक दहा सहा दोन हजार बावीस अनुसार संपूर्ण माहिती शाळेच्या नोटीस बोर्डावर लावण्यात आली आहे.
ही जाहिरात मुख्याध्यापक आणि सचिव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर दररोज देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.